Hingoli Lok Sabha मतदारसंघातील सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी मिळावी या उद्देशाने गोदावरी फाउंडेशन व भाजप सेना महायुतीद्वारा भव्य नोकरी मेळाव्याचे आयोजन umarkhed येथील जिल्हा परिषद शाळा मैदानावर करण्यात आले होते. सदर मेळाव्यात अकरावी, बारावी, I T I, diploma, engineering, पदवीधर, ॲग्रिकल्चर, नर्सिंग व एम बी ए झालेल्या तरुण तरुणींच्या मुलाखती छत्रपती संभाजीनगर, पुणे, अहमदनगर, नागपूर येथील आलेल्या सत्तर कंपन्यांच्या स्टाफने घेतल्या. तर यातील काही युवकांना युवतींना याच ठिकाणी नियुक्तीपत्र देखील देण्यात आले आहे. या मेळाव्याला भाजप जिल्हा प्रमुख नितीनभाऊ भुतडा, संपर्क प्रमुख चितांगराव कदम, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे, राजूगिरी महाराज असोलीकर, युवा सेना जिल्हा प्रमुख संदेश पाटील हडसणीकर, तालुका प्रमुख संतोष जाधव, तालुका प्रमुख प्रवीण पाटील मिरासे, युवा सेना जिल्हा प्रमुख अविनाश कदम, महागाव तालुका प्रमुख राजूभाऊ राठोड, तालुका संघटक कपिल पाटील चव्हाण, शहर प्रमुख अतुलभाऊ महेंद, माजी पंचायत समिती सदस्य गजानन सोळंके, उपतालुका प्रमुख गजाननराव सुरेशे, सामाजिक कार्यकर्ते संजू भाऊ बिजोरे, बंडूभाऊ चिंचोलकर, महिला आघाडी तालुका प्रमुख सुनीताताई देशमुख, दुर्गाताई भारती, आशाताई गव्हाणकर, आशाताई कलाने, डॉक्टर स्वातीताई वाघ, माजी सभापती सविताताई कदम, रावसाहेब महाराज, बबनराव कदम, तालुका प्रमुख हिमायतनगर रामभाऊ ठाकरे, हदगाव तालुका प्रमुख विवेक देशमुख, युवा सेना शहर प्रमुख जास्मिन घनगाव, विलासराव हरकरे, शिव- शिवाजीराव कदम, भरतराव पाठक, निलेश शेलार, गोपाल राजूरकर, युवा सेना हदगाव तालुका प्रमुख अक्षय पवार यासह सर्व कंपन्यांचे समन्वयक, शिवसैनिक, पदाधिकारी यांच्यासह हजारो बेरोजगार तरुण तरुणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज अ, विदर्भातील yavatmal जिल्ह्यातील umarkhed अ, इथे भव्य नोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघताय की टाटापासनं, कियापासनं, इन्फोसिस सारख्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी इथं सहभाग नोंदवलेला आहे. जवळपास सत्तर कंपन्या मुंबई, नागपूर, अ, नाशिक, अहमदनगर आणि पुणे या भागातनं या कंपन्या आलेल्या आहेत. या निमित्तानं हजारो तरुण तरुणींना एकाच व्यासपीठाखाली अ, नोकरीसाठी अ, इथे एक अ, व्यासपीठ मिळालेलं आहे. गेल्या एक महिन्याभरापासून विविध तालुक्यांच्या ठिकाणी, मोठ्या गावांच्या ठिकाणी आपण नोकऱ्यांना नोकरीसाठी जेव्हा समोर जातो त्यावेळेस मुलाखत कशी दिली पाहिजे, व्यक्तिमत्व कसं असलं पाहिजे, यासाठी ट्रेनिंग घेण्यात आली आणि त्यानिमित्तानं हा भव्य असा नोकरी महोत्सव हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू केलेला आहे. काल हिंगोली इथे मोठा प्रतिसाद, जवळपास तीन ते चार हजार तरुण स्वतः आले होते आणि साडे तेरा हजार तरुणांनी ऑनलाईन याला प्रतिसाद दिलेला आहे. निश्चित या महोत्सवातून आमच्या भागातील हजारो तरुणांना अ, नोकरी मिळणार आहे. काल पाचशे लोकांना मिळाली आणि आज पण शेकडो लोकांना ही नोकरी मिळेल. धन्यवाद.